हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचा? तर दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. दसराच आहे का उद्या?
हो उद्या.
तर उद्या दसरा आहे वाटतं. आज घटस्थापना उठली, पण आमच्याकडे आजच मटण हे खाते ती. तर हो का आव्यानं रात्रीच्या दहा वाजता मला आणून दिलंय काय चिकन. कामाला गेलता वातीत असल्या वॉशिंग सेंटरला गेलता गाड्या धुवायला. अडीचशे रुपये दुपारपासून काम करून आलाय आठ वाजता नऊ वाजता. काही मस्तपैकी अशी मी करणार आहे आता बिर्याणी. तर त्यासाठी मी टाकलेलं आहे आता मटण हे करायला. मस्तपैकी असं.
घरगुती चिकन.
हा काय आपण बारा वाजता जीव बघ आपण दोघं.
घरगुती. हो, घरगुती मटण आणतो मला.
घर तर काय टाकते आता मीठ,
आमच्या पुन्हा पूनम ताईला सांगा.
मीठ टाकते, हळद टाकते,
घरगुती मसाला.
घरगुती मसाला. आता ही बाहेरचा मसाला आहे एव्हरेस्ट सोळा ना, ते बी टाकते. कांदा चिरून घेतला आता, कांदा टमाटर परत लसूण खोबरं एव्हरेस्ट. अशी बिर्याणी करते, अशी बिर्याणी करते का नाही झणझणीत, ए त्याचं नाव तीच. श्रावण महिन्यापासून मटणच नाही खाल्लं. मला वाटतं याचा श्रावण महिना संपल्यावर काहीतरी खाल्लं होतं बरं का, त्याच्यावर नाही. आणि काय बसल्या जागे बाहेर काढल्यासारखं होतंय मला, चक्कर येते कशानं काय कळा नाही. त्या गोळ्या चालू आहेत त्या मेंदूच्या गोळ्या, दोन दिवस झालं नव्हत्या खायला मला. ते तुम्हाला सांगते, चिकन लगेच शिजतं बरं का अर्धा तासात आहे का, पण हे काय झालंय बारका गॅस आहे जरा, गॅस काय एवढा फुल चालत नाही. आता आम्ही गेलतो सकाळी ढोलकं वाजवायला तिकडं, तुम्हाला सांगते त्याला हाय आमंत्रण बोकडाच्या मटणाचं होय. तर आता दहा वाजता गेले ती या बहिणीचं पोरगं ते जेवायला.
हम्म.
तर आता काय चटणी बी टाकून घेणार आहे मी आता शिजवतानेच, मग परत नुसतं तांदूळ टाकायचं धुवून. तिखट आहे ना चटणी र, लय नको टाकू आहे ना मग,
हम्म. हम्म.
झणझणीत चांगलं लागतं तरी पण थोडी टाकते आपली.
बरोबर. बरोबर.
मस्तपैकी असं. तर आता मी ह्याला दमायला ठेवते. पाऊस नाही आला तर उद्या कामाला जावं लागेल भाऊ बहिणींनो. आज पण होतं काम, टमाटे तोडायची होती, पण काय विषय झाला तुम्हाला सांगते. आज घट उठणार होता ना, त्यामुळं बाया घरीच होत्या. बुकाने जीव चाललाय माझा.
तुमचं काय आजचं बेत आहे मला सांगा नक्की. या वेळेला चाकू आणलेला पडतो उपयोगी मला भाजीपाला कट करायला, वांगी, बटाटी, मीठ, मिरची, काय मिरची हे. ते टिंब गळतोय काय पाण्याचं काय कळा नाही सर. पाण्याचं टिंब गळतोय काय काय माहिती. ती ड्रायकिंग नाही बाय, ड्रायकिंग फ्रूट का काय त्याला म्हणते ते. तुला सांगते काल तोडलं आम्ही, लय मैदाळ काटलं का त्याला. माझ्या हातात बघ की कसलं हे टोचलं ते काट, त्याला हेच झालं ते काय झालं माहितीये का, फुटकुळ्या फुटकुळ्या झाल्या ते, असं बुडलं ते हातात काट माझ्या. काय होतंय माणसाला अचानक काय सांगता येत नाही भावा बहिणींना. मस्तपैकी असं चांद तारा तांदूळ आहे तर अशी बिर्याणी करते ना चमचमीत झणझणीत.
महिनाला खायची होती बिर्याणी, पण महिना गेली जेवायला. सवासणी होती, परडे हे भरत्यात बारक्या पोरींना जेवण हे असतं ताट भरताना परडे. चला, चाललाय माझा स्वयंपाक. तुमचा काय आजचा बेत आहे सांगा. Bye bye.